आपले बदलापूरमध्ये लाईव्ह आपण येतोय आणि खूप महत्त्वाच्या विषयावर आपण आत्ता चर्चा करणार आहोत. प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळा पुन्हा एकदा वादात असल्याचं चिन्ह समोर येत आहे. आज दिवसभरात बदलापूर शहरात अनेक प्रसारमाध्यमांच्या ऑफिसेसमध्ये, त्याचबरोबर लोकप्रतिनिधींच्या, माजी लोकप्रतिनिधींच्या कार्यालयात एक पत्र व्हायरल होत आहे आणि या पत्रानं कुठेतरी बदलापूरच्या राजकारणात एक वेगळीच खळबळ निर्माण केलेली आहे. ज्या पत्राचा आशयच असा आहे की श्रेय हे रामभाऊंचे नाही टक्केवारी घेतलेल्या ठेकेदारांचं, अशा आशयाचं, अशा टायटलचं हे पत्र जे आहे ते व्हायरल होत आहे. आणि या पत्रात जे काही मुद्दे नमूद केलेले आहेत, प्रशासकीय इमारतीला पाठपुरावा करण्यापासून, प्रशासकीय इमारतीचा जागा मिळवून घेण्यापासून सगळं काम जे आहे त्याचं श्रेय हे संपूर्णपणे रामभाऊ पातकर, जे तत्कालीन नगराध्यक्ष होते आपल्या बदलापूर शहराचे, आज ते भाजपाचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी म्हणून कार्यरत आहेत बदलापुरात आणि आपल्याबरोबर ते चर्चेसाठी सुद्धा आता उपस्थित आहेत. सर्वप्रथम तात्या, तुमचं मनापासून स्वागत या चर्चेत. हे जे पत्र व्हायरल होत आहे, मुळात आपण पहिल्यांदा पत्राकडे जाऊ. ह्या पत्रामागचं सत्य काय आहे? म्हणजे हे पत्र जे व्हायरल केलं जात आहे, रामभाऊंचं श्रेय नाही कोणत्या ठेकेदाराचं हे श्रेय, तर या पत्रामागे काय तुमची भूमिका आहे?
अशा प्रकारचं पत्र मी काढलं नाही आणि माझ्या कुठल्याही मित्रांनी काढलेलं नाही. या पत्राशी आमचा कुठलाही संबंध नाही, त्यामुळे पत्राविषयी बोलण्याचा प्रश्नच येत नाही. आणि मला असं वाटतं की माझा स्वभाव असा आहे की आम्हाला जे काय बोलायचं असेल तर मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोलतो. एका पत्रकाराला बोलवतो, दुसऱ्या पत्रकाराला बोलवत, असं कधी झालेलं नाही. पत्रकारांनाही माझा स्वभाव माहिती आहे आणि मी कोणालाही घाबरत नाही. मला जर बोलायचं असेल तर मी त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्र्यांना मी अडचणीत आणलं. मी त्यावेळेस राज्यमंत्री होते, आज ते आमच्याबरोबर आहेत, त्यावेळेस त्यांना अडचणीत आणलं. पण मी कोणाला घाबरत नाही ना. प्रश्न असा आहे की या जनतेच्या हितासाठी जे विषय असेल ते विषय मी परखडपणे मांडतो. अशा प्रकारचं पत्र कधी पत्र काढत नाही. उलट माझ्या वेळेस मी नगराध्यक्ष असताना गौतम गायकवाडच्या नावाने अनेक पत्र यायचे, माझ्यावरती शिंतोडे उडवायचे, माझी निंदा नालस्ती करायचे, मी त्याच्याकडे दुर्लक्ष करत होतो. तर अशा हे पत्र काही मी छापलेलं नाही आणि माझा काही संबंध नाही त्याच्याशी.
स्पष्ट करण्यात आलेलं आहे, रामभाऊंनी स्पष्ट केलेलं आहे, जे पत्र व्हायरल होत आहे ते माझ्या किंवा माझ्या संबंधित मित्रपरिवाराकडून कोणाकडूनही ते व्हायरल करण्यात आलेलं नाहीये किंवा ते पत्र आमचं नाहीये. मात्र हे जे पत्र आहे यानं कुठेतरी एक बदलापूरच्या राजकारणात एक वेगळी खळबळ निर्माण केलेली आहे. जसं नव्या प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटन सोहळ्याचा घाट घातला जातो आहे, अनेकांनी आरोप सुद्धा केलेले आहेत, अपुऱ्या कामाचं उद्घाटन सोहळा केला जातोय, यावरूनही सुद्धा वादंग झाले आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा जी निमंत्रण पत्रिका जी छापण्यात आलेली आहे, प्रशासकीय निमंत्रण पत्रिका जी आपले मुख्याधिकारी आहेत, निमंत्रक आहेत, मात्र त्यावर तत्कालीन नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष म्हणून राम पातकर यांच्या नावाचा उल्लेख देखील नाहीये आणि यामुळे कुठेतरी नाराजी आहे का, पक्षामध्ये देखील नाराजी आहे का?
आता साधारण प्रश्न असा विचारला की नाराजी आहे किंवा नाही. पहिला प्रश्न असा आहे की आपल्याकडे मुख्यमंत्री येत आहेत. मी सातत्याने हा विषय मांडतो की ठाणे जिल्हा असा एक दिवस अशी वेळ येईल की ठाणे जिल्ह्याचा मुख्यमंत्री होईल आणि आपले आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, त्याचा आम्हाला आनंद आहे आणि ते बदलापूरला आपल्याकडे येत आहेत, तर नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीच्या उद्घाटनाला येत आहेत. आणि आमची जी इच्छा होती की एक चांगलं टुमदार रस्ते असावे, ब्रिज असावेत, स्कायवॉक असावं, रेल्वे चांगली असावी, यातलं काही स्वप्न आणि इमारत असावी, आपला लोकप्रतिनिधी चांगला व्हावं, ही इच्छा आमची पूर्ण होते आणि त्यांच्या हस्ते ते उद्घाटन होते, त्याचा आनंद आम्हाला आहे. आणि मला असं वाटतं की त्यांचं आपण स्वागत केलं पाहिजे आणि या स्वागत केल्यानंतर आपल्या ज्या मागण्या प्रलंबित आहेत त्या माध्यमातून आपण मागण्या जाहीरपणे त्यांच्यापुढे मांडून पदरात घालूया आपल्याकडे आणि त्याचा फायदा आपण घेऊया, हा एक प्रामाणिक हेतू आहे. परंतु आपले मुख्यमंत्री आहेत, काही जणांना लक्षात ठेवा की महायुतीचे मुख्यमंत्री आहेत आणि आपण प्रोटोकॉल पाळलं पाहिजे. आपण भारतीय जनता पार्टी शिवसेना युती आहे, भाजपच्या कार्यकर्त्यांना पण आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना पण विनंती आहे की आपण एकत्र बसून त्याचा निर्णय घेतला पाहिजे होता. आणि कोणाला एकतर आमचे आमदार आहेत इथे भाजपचे, एक खासदार माजी खासदार आहेत, त्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. आम्हाला नका घेऊ पण त्यांनाही विश्वासात घेतलं पाहिजे होतं. आणि हा मोठा कार्यक्रम केला असता आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांची खदखद आहे की आम्हाला आमच्या नेत्यांना म्हणजे तुमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांना बोलवलं असतं तर आणखीन मजा आली असती, युती भक्कम झाली असती. आपण निवडणुकीला आता सामोरं जातोय तर त्यांना तोंड देणं सोपं झालं असतं. आणि आमच्यामध्ये काही वाद असेल तर तो आपण योग्य फोरमकडे पोचवला पाहिजे. पद्धत आहे, एक कमिटी आपली, त्या कमिटीकडे गेलं पाहिजे, मांडलं पाहिजे आणि मिटवले पाहिजे. आणि मला असं वाटतं की हा विषय बाजूला ठेवू. आणि आत्ता राहिला विषय, तुम्ही मगाशी विचारलं की हे श्रेय कोणाचं, तर मला असं वाटतं की कागद बोलतात, मेहनत बोलते. आणि मी एवढी मेहनत ह्या जागेसाठी केली होती की प्रशासकीय इमारतमध्ये फॉरेस्टची जागा नावावर आपण काढली, फॉरेस्टचं नाव काढून टाकलं, त्याच्यासाठी किती मेहनत घ्यायला लागली. त्यावेळेस RD Shinde साहेब होते, RD Shinde साहेबांनी सुद्धा ठराव केला, आपल्या सातबारा नावावर गेला, तो सातबारा रद्द झाला. मग आम्ही फॉरेस्टकडे गेलो, फॉरेस्टला विनंती केली, डिस्ट्रिक्ट फॉरेस्टकडे गेलो, त्यांनी नागपूरला पाठवली, नागपूरहून मंत्रालयात गेली, मंत्रालयातून फाईल ती गेली दिल्लीला. दिल्लीला गेल्यानंतर मला सांगायला आनंद वाटतं की त्यावेळेसचे अडवाणी साहेब त्यांनी त्यांचे PS जे होते ते फॉरेस्टचे सेक्रेटरी होते, त्यांनी मला VIP treatment दिली. त्यांनी दिवसभर बसून संध्याकाळी मला पत्र दिलं की ही जागा वन विभागाची नाही आहे, वन खात्याची नाही आहे, फॉरेस्टची नाही आहे, ही जागा महाराष्ट्र शासनाची आहे. त्या आदेशाचं पत्र मी घेऊन महाराष्ट्र सरकारला दिलं. महाराष्ट्र सरकारने त्यावेळेसचे तत्कालीन <clears throat> ज्या सेक्रेटरी होत्या नलिनी सत्यनारायण, त्यांनी हेरिंग दिलं. आपले इथले काही कर्मचारी तिथे हेरिंगला होते, त्यांनी फाईलवरती स्पष्ट म्हटलं की ही जागा फॉरेस्टची नसून ही महाराष्ट्र शासनाची आहे. आणि अशा प्रकारचा रिमार्क मारल्यानंतर त्यावेळेसचे फॉरेस्ट मंत्री बबनराव पाचपुतेकडे फाईल गेली, त्यांनी 7-8 महिने तशीच ठेवली. मग मी राजन घोरपडेंच्या नावाने कोर्टात गेलो, कोर्टातून निर्णय लागला आणि ताशेरे ओढले महाराष्ट्र सरकारला आणि त्यामुळे तो निर्णय परत त्यांनी हेरिंग दिलं पचपुते साहेबांनी आणि आमच्या नावाने आदेश काढला की जी रक्कम आहे, यांचा ऑफिसचा खर्च जो आहे आमचा, तो नगरपालिकेने भरावा. त्यावेळेस 88 लाख रुपये आम्ही भरले आणि जागा नावावरती केली. आणि त्यानंतर आम्ही प्लॅन बनवलं. आर्किटेक्ट सतीश ओक यांनी काही मलिदा न घेता आम्हाला मदत केली. मग श्रीखंडे आर्किटेक्ट आम्ही नेमलं, त्यांच्या माध्यमातून आम्ही केलं आणि त्यातून एक थोडासा मिठाचा खडा दुधात पडावा तसा कोणीतरी टेंडर मॅनेज करण्याचा प्रयत्न केला, तो आम्ही हाणून पाडला, तो टेंडर रद्द केला. आणि नंतर नव्याने झाल्यानंतर मी नगराध्यक्ष नव्हतोच आणि मग निधी उपलब्ध केला. ज्यांना क्रेडिट घ्यायचं जरा घेऊ द्या, मला काही म्हणणं नाही, पण आपल्या पद्धतीप्रमाणे युती आहे, महायुती आहे, त्याचं वातावरण चांगलं राहावं यासाठी प्रामाणिक सगळ्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. आणि आपले मुख्यमंत्री येणार आहेत म्हणून आपण त्यांना स्वागतासाठी जायला पाहिजे. पण भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते प्रचंड नाराज ह्या विषयामध्ये, नगरसेवक नाराज आहेत, आमदारही नाराज असणार आणि खासदार यांनाही कोणी विश्वासात घेतलं नाही, तर कोणी याची दखल घेतली पाहिजे. आणि ही तक्रार असेल तर योग्य फोरमकडे आम्ही देऊ, पण आम्ही इथे अशा ओपनली काही बोलणार नाही आणि त्या पत्रकाचा माझा काही संबंध नाही हे पुन्हा एकदा सांगू इच्छितो.
नक्कीच त्या पत्रात जो आशय दिलेला आहे किंवा त्या पत्रामध्ये बरेचसे विषय मांडण्यात आलेले आहेत. अगदी वन विभागाच्या जमीन जी आहे ती ताब्यात घेण्यापासून, त्यासाठी प्रशासकीय इमारत त्या ठिकाणी उभी राहावी याच्यासाठी प्रयत्न करण्यापासून अगदी त्यासाठी आवश्यक असलेला फंड आणण्यासाठी हा सगळा प्रयत्न तुम्ही केलेला आहे. मात्र कुठेतरी आता या प्रशासकीय इमारत जे स्वप्नवत होतं आणि ते आता उभं होतंय आणि त्या स्वप्नातली वास्तू ही उभी राहत असताना ज्या त्या वास्तूसाठी प्रयत्न करणाऱ्या रामभाऊ पातकर यांचं त्या ठिकाणी निमंत्रण पत्रिकेत नाव नाहीये किंवा अजूनपर्यंत निमंत्रण पोहोचलंय का? महत्वाचं म्हणजे
मला अजूनही निमंत्रण पोचलं नाही. मी काल स्वतः मुख्याधिकाऱ्यांना भेटलो, ते नवीन आहेत, त्यांना इथली काही माहिती नाही दिसत, ते माहिती घेत आहेत, परंतु प्रशासनाने प्रशासनाचं काम करावं. मला अजूनही निमंत्रण दिलेलं नाही, का दिलेलं आहे पण मला अजून आलेलं निमंत्रण नाही एवढं तुम्हाला सांगू इच्छितो.
कुठेतरी राजकारणात हे जे काही घडतंय आणि त्याचं कुठेतरी एक निशाणा बनवलं जातंय का तुम्हाला, किंवा एक म्हणू शकतो आपण असं काही आहे का?
असं आहे, मी मेहनतीने काम करणारा माणूस आहे. मी खूप एखाद्या विषयाच्या मागे लागलो तर तो तडीस नेईपर्यंत मेहनत घेतो. मी माझ्या वार्डामध्ये एक गार्डन बनवली, मी आर्किटेक्ट प्रायव्हेट नेमला, त्याचं पेमेंटसुद्धा मीच केलं. गार्डनमधली झाडं मेजॉरिटी मीच लावली आणि फाउंटन, म्युझिकल फाउंटन बनवलं. त्यावेळेससुद्धा असाच विषय झाला की मेहनत एक घेतो आणि क्रेडिट दुसरा घेतो, तर मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. परंतु मला नंतर असं लक्षात आलं की जनतेने मला जनतेतून निवडून दिलं. त्यावेळेस असंच माझ्यावरती अन्याय केला, मला न विचारता उद्घाटन ठेवलं आणि कार्यक्रम पार पाडला. ही काही लोकांना सवयच आहे, परंतु मी काय त्याकडे लक्ष देत नाही. मी आपला प्रामाणिक काम करतो आणि प्रामाणिक काम करत राहणार. आणि जनता एक दिवस लक्ष असतं जनतेचा, जनता नेहमी न्याय द्या आणि जनतेच्या न्यायाला जाऊ आम्ही आता या विषयात.
या पत्रात असंही नमूद केलेलं आहे, 1995 सालापासून ठेकेदारी करणारे आणि त्यानंतर 2000 सालापासून लोकप्रतिनिधी झालेले काही नगरसेवक ठेकेदार हे आपल्याकडे श्रेय घेऊ पाहत आहेत. या पत्रातील या आशयाशी काही तुम्ही
पहिली गोष्ट म्हणजे मी ते पत्र छापलेलं नाही, माझ्या मित्रमंडळींनी छापलेलं नाही, त्यामुळे उगाचच मी त्या पत्रावरती काही चर्चा करणार नाही, कारण तो मी छापलेलाच नाही तर विषय काय येतो, मी काही चर्चा त्या विषयावरती करणार नाही.
या इमारतीच्या नव्या प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पण सोहळ्याला 15 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री येत आहेत आणि तुम्ही या सोहळ्याला उपस्थित राहणार आहात का जर तुम्हाला निमंत्रण आल्यानंतर?
असं आहे, जर मला निमंत्रण आलं तर पार्टीच्या लेवलला आम्ही विचार करू, पण पार्टीमध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रचंड नाराजी आहे या विषयावरती ती, पण मी आवाहन करेल की आपले मुख्यमंत्री येत आहेत तर मुख्यमंत्र्यांचं स्वागत करण्यासाठी आपण थांबलं पाहिजे.
तुम्ही आवाहन केलेलं आहे, त्या पत्रात असं लिहिण्यात आलेलं आहे की मी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीये, तुमच्या वतीनं ते पत्र गेलंय असं लोकांचा समज होतोय, तुम्ही उपस्थित आणि त्यात जाहीर आवाहन करण्यात आलंय की लोकांनी सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहू नये, तर तुम्ही सुद्धा लोकांना
आता मी पत्र छापलाच नाही तर माझा काय संबंध येतो असं मी म्हणणार नाही, पण मी माझी बाजू निराळी सांगितली की मुख्यमंत्री आपल्याकडे येत आहेत, आपल्या काही मागण्या असतील त्या पदरात पाडूया. मी सांगितलं की भारतीय जनता पार्टीमध्ये प्रचंड नाराजी आहे, नगरसेवकांमध्ये आहे, कार्यकर्त्यांमध्ये आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या मतदारांमध्ये पण आहे.
नक्कीच आपण बघितलेलं आहे, आपण आत्ताच रामभाऊंशी चर्चा केलेली आहे. या संबंधित प्रकरणावरती त्यांनी प्रकाश टाकलेला आहे की हे पत्र त्यांच्याकडून किंवा त्यांच्या मित्रमंडळीकडून कोणाकडूनही व्हायरल करण्यात आलेलं नाही आहे. या पत्राशी त्यांचा काही एक संबंध नाही आहे. मात्र या पत्रात नमूद केलेल्या बऱ्याचशा विषयांवर त्यांनी स्वतः प्रकाश टाकलेला आहे आणि आपल्याला या गोष्टीची माहिती दिलेली आहे. बदलापुरात अनेक असे रहिवासी आहेत जे गेल्या काही 10 वर्षात नव्यानं राहायला आलेले आहेत, ज्यांना या सगळ्या संबंधित घटनेची माहिती नाही, त्या सगळ्यांना या निमित्तानं ही माहिती मिळालेली असेल. आणि जसं आपण म्हणतोय की या नव्या प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पणासाठी छापण्यात आलेल्या निमंत्रण पत्रिकेत रामभाऊंचं नाव नाही आहे आणि त्यांना कुठेतरी डावलण्यात आलेलं आहे आणि ती नाराजी जी आहे ती त्या पक्षात सुद्धा आहे, भाजपा पक्षात आहे, भाजपा पक्षातल्या सगळ्याच कार्यकर्त्यांमध्ये ती नाराजी आहे. त्यामुळे जरी असं असलं तरी मुख्यमंत्री येणार आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या वास्तूचं उद्घाटन होणार आहे, त्यामुळे मोठ्या मनानं रामभाऊंनी देखील या कार्यक्रमाला नागरिकांनी उपस्थित राहण्याचं देखील आवाहन केलेलं आहे. याच नोटवर आपण इथे थांबणार आहोत, पण तुमच्या या संदर्भात ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी आपल्या बदलापूरला लाईक, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. मोहिनी जाधव, बदलापूर. कसं ना तात्या तुम्ही?